नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात हातेरी शाळेला पहिला क्रमांक. दिनांक 7 मे 2025 रोजी युनिव्हर्सल स्कूल जव्हार येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शाळा हातेरी या शाळेस सन 2024-25 या वर्षाचा प्रथम क्रमांक मिळाला. सदर पुरस्काराचे स्वरूप 3 लाख रुपये शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. सदर पुरस्कार विक्रमगड विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय श्री हरिश्चंद्र भोये साहेब, पालघर जिल्हा शिक्षणाधिकारी मातेकर मॅडम, जव्हार पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी माननीय श्रीमती टाळकुटे मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी चौधरी साहेब, श्रीमती डांगे मॅडम, जामसर केंद्राचे केंद्रप्रमुख श्री पवार सर आणि नगरपालिका शिक्षक श्री सुभाष गावित सर यांच्या हस्ते देण्यात आला. सदर उपक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य तसेच सर्व ग्रामपंचायत हातेरीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि पोलीस पाटील, हातेरी गावचे सर्व ग्रामस्थ, पालक, शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि अंगणवाडी ताई, जामसर केंद्रातील सर्व शिक्षक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विशेष सहकार्य हातेरी ग्रामपंचायतचे ग्रामविस्तार अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी, बचत गट महिला या सर्वांचे मोलाचे योगदान लाभले. indianews28 वार्ताहर जव्हार तालुका गणेश दळवी यांची रिपोर्ट.